चला आपण राजस्थानमधील आग्राजवळ असलेल्या सिकंदरा या गावाला भेट देऊया. या ठिकाणी सम्राट अकबर यांचा दफनविधी उरकलेली ही जागा आहे. अतिशय स्वच्छ परिसर आहे. हा बाहेरचा भाग आहे आणि या ठिकाणी बाहेरच्या भागामध्ये पहा इतकी झाडी, बगीचे आणि स्वच्छता आहे की मनाला भारावून टाकते. मुघल बादशाह सम्राट अकबर यांचा ज्या ठिकाणी दफनविधी उरकण्यात आलेला आहे ते हे आग्रा या गावाजवळ असलेले सिकंदरा हे गाव. हा बाहेरचा भाग आहे आणि या ठिकाणी अशी उत्कृष्ट अशी बगीचा आहे आणि ह्याच्यासमोर ह्या इमारतीचे प्रवेशद्वाराचा भाग आहे. प्रथमचा बाहेरचा भाग पहा, अतिशय स्वच्छ, शांत आणि झाडांनी नटलेला प्रसन्न आणि शांत परिसर आहे. आणि ह्या परिसरामध्ये सम्राट अकबर यांच्या दफनविधीची जागा आहे. हा बाहेरचा भाग आहे. या ठिकाणी हजारो लो लोक रोज भेट देत असतात आणि ह्या वास्तूची पाहणी करत असतात. सिकंदरा हे जवळपास दहा किलोमीटरवर आग्र्यापासून असलेले ठिकाण आणि हे समोरचा प्रवेशद्वाराचा भाग अतिशय सुंदर असे नक्षीकाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. लाल दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. हा प्रवेशद्वार आहे आणि फार मोठा परिसर ह्या ठिकाणी आहे. आपल्याला असं वाटेल की ह्या इमारतीमध्ये दफनविधी उरकला असावा, परंतु नाही. दफनविधीची जागा फार लांब आहे आतमध्ये. हा बाहेरचा भाग आहे आणि पहा बाहेरचा भाग कसा आहे, किती स्वच्छ आहे आणि कशा इमारतीची रचना आहे. ह्याच्यावर अरबीमध्ये बरंच काही कुराणामधील आयात लिहिलेल्या आहेत. उत्कृष्ट असा बांधकामाचा नमुना आज तीन चारशे वर्षाच्या पेक्षाही जास्त झालेला आहे. आणि पहा बारीक सारीक डिझाईन पहा, हे कुराणामधील आयात लिहिलेले आहेत आणि हे जे काळे ठिपके दिसतात ते कुरून यामध्ये बसवण्यात आलेले आहेत. कुरून हे कोरून बसवण्यात आलेलं आहे कापून. बारकाईनं जितकं पाहिल तितकं नक्षीकाम किती उत्कृष्ट केलेलं आहे आणि कला किती त्यावेळेस प्रगत होती ते ह्यावरून दिसून येते. दगडांचा जोड पहा, कुठेही तुम्हाला आजही फट दिसणार नाही. हे दरवाजे पहा, त्या काळातले हे लाकडाचे दरवाजे ह्या प्रवेशद्वाराला आहेत. हे त्या काळात हे बंद राहत असेल आणि यामधून या बारक्या दरवाज्यातून लोक आतमध्ये प्रवेश करत असतील. हत्ती वगैरे येत असेल तर हा मोठा दरवाजा उघडण्यात येत असावा. पहा, मी तुम्हाला कडीसुद्धा उघडून दाखवलेली आहे. आणि पहा, त्या काळातले हे दरवाजे मजबूत असं काम. हे आतला भाग आहे. दफनविधी ज्या ठिकाणी झाला तो भाग आणखी फार पुढं आहे. हा पहिल्या गेटमधलं हे दर्शनी दरवाजामधला ह्या गुम घुमटाचा भाग आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय शांत परिसर आहे. या ठिकाणी आल्यानंतर शांतता काय असते ते समजून येते. पहा, त्या काळातला हा बांधकामाचा नमुना या ठिकाणी अतिशय बारीक सारीक डिझाईनसुद्धा करण्यात आलेले आहे. आणि वर जे काच वगैरे लावलेले होते ते आज नाहीत, परंतु त्यावेळचं वैभव ह्या बांधकामामध्ये बांधकामाकडे पाहिल्यानंतर आपल्याला समजून येतं. बारकाईने डिझाईन जर पाहिली तर कला किती त्यावेळची प्रगत होती हे आपल्या लक्षात येतं. सगळीकडे मार्बलचं आणि संगमरमरचं बांधकाम आहे. त्यावेळचे जे दरवाजे आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने शासनानं हे जतन केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला चाळीस ते पन्नास रुपयाचं तिकीट काढून आतमध्ये प्रवेश मिळतो. त्यावेळेच ही बैठकीसाठी दगड बसवण्यात आलेला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी नवीन असं काहीच नाही, हे सगळं जुनंच आहे. आणि पहा किती पद्धतशीर असे दगड बसवलेले आहेत. आता आपण ह्या गेटच्या आतमध्ये जाऊया आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला भव्य आणि दिव्य असं पटांगण दिसेल. हे वेगळी इमारत आहे समोरची. ह्या इमारतीच्या पलीकडे त्यांच्या दफनविधीची जागा आहे. हा आतला परिसर आहे आणि या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात बगीचे आहेत. पहा डिझाईन पहा, आजही डिझाईन पहा. चार पाचशे वर्षापूर्वी काढलेली ही डिझाईन आज ही जशाला तशी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
पहा पहा कशा पद्धतीनं हे दगडं त्यावेळेस बसवलेले आहेत, कशी आपली प्रगत अशी बांधकामाची पद्धत होती. पहा फुलं पहा, मन मोहून टाकतात. ह्या इमारतीमध्ये जे मुघल सम्राटांच्या काळामध्ये ज्या इमारती बांधण्यात आलेल्या आहेत त्या एक आजोड असा नमुना तुम्हाला बांधकामाचा निश्चित पाहायला मिळेल. या आतला भाग आहे आणि या ठिकाणी सुद्धा हा गाईड परदेशी पाहुण्यांना या इमारतीबद्दल माहिती देत असताना तुम्हाला दिसेल. हे समोर एक विहीर आहे आणि या विहिरीतून पाणी काढून या इकडच्या झाडांना दिलं जात असावं. पहा डिझाईन पहा. हे सिकंदरा हा भाग आहे. आग्र्यापासून दहा किलोमीटरचा हा परिसर आणि अशा उत्कृष्ट अशी डिझाईन आज सुद्धा असं वाटतंय की आत्ताच बांधकाम केलेलं असावं. किती वैभवशाली तो काळ असेल याची कल्पनाच न केलेली बरी. पहा आतमध्ये मोठमोठ्या इमारती आहेत. अतिशय शांत असा परिसर, भव्यने दिव्य असं पटांगण आणि या ठिकाणी ही बसवलेली फरशी सुद्धा त्याच काळातली आहे. सिकंदरा हे या अकबराचा दफनविधीचा परिसर असलेला भाग. या ठिकाणी विहीर आहे आणि या विहिरीतून त्यावेळेस पाणी काढून अशा नाल्याच्या माध्यमातून या बगीच्याला दिलं जात असावं. सगळीकडे स्वच्छता, कागदाचा तुकडा सुद्धा तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाही. इतकी स्वच्छता ह्या ठिकाणी राखण्यात आलेली आहे. प्रशासनानं विशेष असं लक्ष या ठिकाणी दिलेलं आहे आणि यातून प्रशासनाला सुद्धा मोठा महसूल मिळत आहे. हे विहीर आहे त्यावेळची. पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की बांधकामाचा नमुना आणि त्यावेळची इंजिनिअरिंग किती प्रगत होती आणि त्यावेळचं बांधकाम आज किती मजबूत आहे. आजचं बांधकाम तर चाळीस पन्नास वर्षातच पडतं, परंतु त्यावेळची स्वच्छता पहा, त्यावेळची पाणी जाण्याची नाली पहा आणि शासनानं ठेवलेली स्वच्छतासुद्धा पहा. जमिनीपासून किती उंचावर हा परिसर केलेला आहे पहा. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डिझाईन दिसेल. कुठेच आता अवास्तव असं बांधकाम दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणी कला आणि कुसर कणाकणात भरलेली तुम्हाला दिसेल.
विशेष या ठिकाणी म्हणजे शांतता, जी स्मशान शांतता आपण म्हणतो तशी अतिशय शांत परिसर, झाडं झुडपं बगीचे. इतकंच नाही तर या ठिकाणी आल्यानंतर पाखरांचा आवाजसुद्धा फार कमी ऐकायला मिळतो. या आग्र्यापासून जवळपास पंधरा किलोमीटर लांबचा हा परिसर आहे, जास्त लांब नाही. आणि आग्रा या ठिकाणी किल्ला वगैरे पाहिल्यानंतर, ताजमहल पाहिल्यानंतर लोक ह्या परिसरात येऊन हे सिकंदरा, त्याचबरोबर फत्तेपूर सिक्री ह्याची पाहणी लोक करतात. पहा, ही दुसरी इमारत आहे आणि ह्या दुसऱ्या इमारतीमधील हा थोडा बाहेरचा भाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अतिशय मोठं पटांगण या ठिकाणी आहे आणि फक्त या ठिकाणी पर्यटकांची ह्या ठिकाणी वर्दळ असते. पहा, जी पहिली प्रवेशद्वाराची इमारत होती त्याच्यानंतरची ही दुसरी इमारत आहे आणि या ठिकाणी सुद्धा भरपूर असं डिझाईन काढण्यात आलेलं आहे. पहा, ह्याच्यावर काही सोन्याचं पाणीसुद्धा मारलेलं होतं, आता ते काढून नेण्यात आलेलं आहे. पण बऱ्याच ठिकाणी आजही ती डिझाईन दिसते. पाय कुराणाच्या आयत लिहिलेलं आहेत. या समोरच्या वरी सोन्याचं पाणी मारलेली डिझाईन आहे. <clears throat> मुघलांच्या साम्राज्याचा हा इतिहास या ठिकाणी कितीही मोडून काढण्याचा प्रयत्न केला असला तरी आजही हे डिझाईनच्या रूपाने, इमारतीच्या रूपाने जिवंत आहे. ह्या ठिकाणची बारकाईनं कलाकुसर पाहिल्यानंतर त्यांचं वैभव किती मोठं होतं, त्यांचं साम्राज्य किती प्रबल आणि धनवान होतं हे या ठिकाणी येऊन पाहिल्यानंतर ध्यानात येतं. पहा, चारशे वर्षापूर्वीचा काळ असेल हा. पहा डिझाईन पहा, आजही जास्त जुने वाटत नाही. सगळीकडे चमक आहे. इंग्रजांनी बरंचसं लुटून नेलेलं आहे, सोनं बरंचसं काढून नेलेलं आहे, तरीसुद्धा ह्या इमारतीमधील डिझाईन जितकं तुम्ही बारकाईनं पाहताल तितकी तुम्हाला ह्या ठिकाणी कला कशी होती हे दिसून येईल. पाहा, काही जाळी किती बारीक आहे. सहज नजर फिरवणं वेगळं आणि बारकाईनं पाहणं वेगळं.
हा जो प्रवेशद्वार आहे त्याच्या आतमध्ये सम्राट अकबर यांची दफनविधीची जागा आहे. अतिशय शांत. या बारक्या रस्त्यामधून आतमध्ये आपल्याला जावं लागतं आणि ह्याच्या आतमध्ये शांत अशा वातावरणामध्ये चिरकाल निद्रा घेताना सम्राट अकबराची ही कबर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. बाहेरच्या इमारती तर तुम्ही पाहिल्या, परंतु आतमधील हे वातावरण अतिशय साधं. या ठिकाणी अशी कुठलीही जास्त डिझाईन वगैरे नाही. या ठिकाणी अतिशय साधं असं वातावरण आहे, परंतु बाहेर मात्र आणखी खूप काही पाहण्यासारख्या इमारती, डिझाईन आहे. हा आग्र्यापासून जवळ असलेला सिकंदरा हा अकबराच्या दफनविधीचा भाग आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो निश्चित कॉमेंट करून सांगा. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.